या संघर्ष योद्ध्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच मिशन, मराठा आरक्षण. धन्यवाद.
आपल्या नगर जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. लोक लोक म्हणतायत पश्चिम महाराष्ट्रातले मराठे एक येत नाही. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही आणि मराठा एकजुटीचीही गरज नाही. त्या म्हणणाऱ्याला फक्त एकदा पश्चिम महाराष्ट्रात फक्त माझ्यासोबत येऊन बघ म्हणा, मग तुला कळेल मराठी म्हणजे काय. मला एक गोष्ट कळाली नाही, असा भेद या लोकांनी लावलाच कशामुळं? ऐ खाली बसा, ते इकडे खाली बसा म्हणतात, बसा खाली जाऊ द्या. हे समोर उभं राहिले, खाली कम बसा ना तुम्ही. ते मागचे आरडायला लागलेत. तुम्हाला चार घंटे चलून काहीच नाही झालं वाटतं रॅलीत आणखीन.
या महाराष्ट्रातल्या सहाची सहा विभागात भेद कशामुळं सुरू केलाय हे मला कळायलाच तयार नाही. मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्राचा कधी काळी काही झालेलंच नाहीये. किंवा पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भ खानदेश असो, एकमेकाचं काहीच झालं नाही. मुंबई असो, कोकण असो, यांचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचं कधी काळी काहीच झालेलं नाही. तरीही जाणून बुजून का असं केलं जातं? विभागा विभागात वाद का लावले जातात कळत नाही. पण यातून एक लक्षात येतं, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, खानदेश असो, विदर्भ असो, या लोकांना एकत्र न येऊ द्यायचं हे षडयंत्र असू शकतं. त्यांना माहित आहे जर हे तीन चार विभाग एकत्र आले तर महाराष्ट्रातली सत्ता गोरगरिबांच्या हातात जाईल, म्हणून यांना एकत्र येऊ द्यायचं नाही. आपल्यात गैरसमज पसरायचा आणि आपल्याला आपल्या प्रश्नापासून लाभ द्यायचा आणि त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायचा हा उद्योग त्यांचा सुरू आहे. मराठ्यांनी एकत्र गरजेचं आहे, तशी आता वेळ आली. काम बसणार तर तुम्ही यांना लावा यार उठून, या चार पाच जणाला मग बोंबलते ते. इकडं लोक शांत बसलेत, हे कशाला आलेत? आरक्षणासाठी ना. तुम्हाला काय नुसतं आरडायला आणलं का इकडं? छगन भुजबळची पुरी भाजी खाल्ली काय? त्याला तर पुरी भाजीचं दुकान टाकायला लावतो मी आता. आपले विभाग एकत्र ठेवायचं नाही, मराठा मराठ्यात भेद दाखवायचा आणि हा समाज येऊ द्यायचा नाही, हा यांनी घाट घातलाय. मराठवाडा एकत्र आला, पश्चिम महाराष्ट्र एकत्र आला, आता म्हणजे विदर्भ एक येत नाही. विदर्भ एक आला की म्हणते खानदेश एक येत नाही. आता हे चार विभाग एकत्र आले की म्हणते कोकण आणि मुंबई एकत्र येत नाही. आता आपण मुंबईत आणि कोकणात सुद्धा सभा घेतल्यात. यांचं एवढं षडयंत्र एवढ्यासाठी की मराठा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही. त्यांना माहित होतं मराठवाडा एकत्र आलाय, पश्चिम महाराष्ट्र पण एकत्र आलाय, याला जर विदर्भानं साथ दिली तर आपली सत्ता गेली. यांच्या डोक्यात सत्ता आहे आणि आपल्या डोक्यात आरक्षण आहे. आपल्याला करायचं तर आपले लेकरं मोठे आणि आपली जात मोठी, आणि यांना करायचं यांचा पक्ष आणि नेता मोठा. हा या मराठ्यांच्या संस्कारातला आणि नेत्यांच्या संस्कारातला मधला फरक आहे. शेवटी मराठ्यांच्या शक्तीपुढं कसली सत्ता चालत नाहीये. तुमचे कॅमेरे लागले असले तर खाली बसा, कॅमेरे सेट करा आणि खाली बसा. काय म्हणजे तुम्हाला त्रास होत नाही, त्यांना नाही. ते आणतात बाटल्याचे टोपणं, कुठं मोकळ्या बाटल्या, आणि ते आणताना मला दिसते टोपणं आणलेले. यांच्या डोक्यातलं मराठ्यांना एकत्र न येऊ द्यायचं षडयंत्र आपल्याला मोडायचं. शेवटी या मराठ्यांच्या बळापुढं कसली सत्ता टिकायला तयार नाही. लागेल ते षडयंत्र माझ्या विरोधात यांनी केले. त्याचं कारण होतं की मी एकच धोरण हातात घेतलंय, मराठे एक करायचे आणि मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचं. त्यांच्यात आणि आपल्यात एकच फरक आहे मायबाप मराठ्यांनो, त्यांना त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा आहे आणि तुम्ही सुद्धा त्यात चुका केल्या आतापर्यंत. सगळे जबाबदार. काय खाली बसा खाली बसा लावलं रे तुम्ही. मी बोलायचं जाईन बरं काही सुरून, मग तिकडेच बोलायला चालू करीत असतो मी. आपण सगळ्यांना या लोकांना निवडून दिलं आणि या शेवटी या लोकांनी आपला घात केलाय. तुमच्या लक्षात नाही आलं काय घडलं. तुम्ही ज्या पक्षातल्या नेत्याला मोठं केलं त्या पक्षातला नेता आज मराठा आरक्षणाच्या आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलायला लागलाय. कारण याला दोषी तुम्ही आहेत. तुम्ही जर यांना डोक्यावर घेतलं नसतं तर आज पोरं आपले आयुष्यापासून आणि भविष्यापासून लांब गेलेच नसते. तुम्ही आणि आम्ही काही गोष्टी समजून नाही घेतल्या. प्रत्येक वेळेस आपल्याला भावनाशीर करायचं आणि भावनेच्या आहारी आपण जायचं आणि आपल्या लेकराच्या आयुष्याचं वाटोळं करायचं. याला जबाबदार आपण स्वतः आहेत. यांनी त्यावेळेस नातं जोडायचं त्यावेळेस आपल्याला भावनिक करायचं आणि राजकारणात निवडून यायचं, एवढाच उद्योग त्यांनी केला आणि आपण सुद्धा त्यात फसलो गेलो. तुम्ही त्यांना इतकं मोठं केलं की त्यांच्या वीस पंचवीस पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी उडू शकत नाही, इतके ते श्रीमंत झाले. आणि त्यांना तुमच्या श्रीमंतीवर इतकी मस्ती आणि मगरुरी आली की आज तुमच्या लेकराला लागणार आरक्षण देण्यासाठी ते विरोध करायला लागले. बघा आपल्या चुका आपल्याला किती भवायला लागल्यात. जी वेळ कधीच मराठ्यावर येणार नव्हती ती वेळ आज मराठ्यावर आली. मराठा ज्या गोष्टीपासून वंचित राहणार नव्हता त्याच गोष्टीपासून मराठ्यांना वंचित राहायची वेळ आली. तर मूळ कारण आहे या लोकांना आपण मोठं केलं, तेच लोक आज आपल्यावरती पलटले. आपण काम करताना समाज डोक्यासमोर डोळ्यासमोर नाही ठेवला किंवा मुलगा नाही ठेवला. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही मोठे केलेल्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे पोरं आणि ते नेते यांना तुमची कसलीच आवश्यकता राहिलेली नाही, कारण तुम्ही त्यांना इतकं मोठं करून ठेवलं की त्यांना आज तुमची गरज नाही. आणि आपण मात्र आता उघड्यावरती आलो. आपल्या मुलांना जर शिक्षण द्यायचं असलं, उच्च शिक्षण द्यायचं असलं, नोकरी द्यायची असली, अधिकारी बनवायचं असलं, त्याला नोकरदार वर्गात घालायचं असलं, त्यांना केंद्रीय कॉलेज पाहिजे असली, त्या पोराला engineer, M B B S, doctor व्हायचं असलं, नाही होत आहेत. कारण खरा अडथळा हे राजकारणी लोकांचा आरक्षणाच्या मध्ये आलाय. आपल्या मराठ्यांचं वाटोळं करायला ह्या सगळ्या पक्षातले नेते जबाबदार आहेत. आता फक्त वेळ आली, किमान अशी संधी येत नाही, आता तरी जागे व्हा. मायबापा तुम्हाला हात जोडून सांगतो, आपल्या लेकराच्या पाठीशी उभा राहायला कोणी नाही राहिलं बरं का. इतकी भयानक वेळ येऊन बसली की ज्या हरामखोर अवलादी आपण मोठ्या केल्या तेच आपल्या लेकरांच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघालाय. माझ्या मराठ्यांना माझं या अहमदनगरच्या भूमीतून आव्हान आहे, बस करा आता घरी बसायचं, बस झाला आता शेताकडे जायचं. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, शेतकरी मराठ्यांनी, व्यापारी मराठ्यांनी एक एक दिवस जातीसाठी द्यायचं शिका. बघ्याची भूमिका घेऊ नका. एकमेकाला ताकद द्यायचं काम करा, एकमेकाला साथ द्यायचं काम करा. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचं जरा आता बंद करा. हे लोक आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायला लागलेत.
माझी तुम्हाला विनंती आहे, यांचे पोरं इतके मोठे झाले, यांना आता तुमची गरज नाहीये. जर आपण एकत्र नाही राहिलो तर पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाहीत, हे लक्षात असू द्या. मी तळमळीनं तुम्हाला सांगतोय आणि अकरा साडे अकरा महिन्यापासून हा लढा सातत्यानं सुरू ठेवलाय. माझ्या मराठा समाजाची शान गेली नाही पाहिजे, माझ्या मराठा समाजाला खाली मान घालायची वेळ नाही आली पाहिजे. म्हणून अहो रात्र झुंज मी त्या ठिकाणी मराठा समाजासाठी सुरू ठेवली. उद्याच्या एकोणतीस तारखेला हा लढ्याला एक वर्ष पूर्ण होतंय. या देशात इतका सातत्यानं आणि सतत चाललेला इतका मोठा लढा हा भारत देशातला पहिलाच लढा मराठ्यांचा एक एक वर्ष पूर्ण त्याला ताकदीनं सुरू आहे. हे आंदोलन थोडंही कमी नाही झालं, थोडंफार कमी होत असतं. कमी जास्त आंदोलनाची रेष कमी जास्त होती, परंतु हे मराठ्यांचं आंदोलन एक वर्ष झालं थोडंही कमी होत नाहीये. आज तोच टेम्पो आहे, तितक्याच लाखात मराठी.